नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असलेली मराठी अभिनेत्री रेश्मा शिंदे ही गेल्या वर्षी लग्नबंधनात अडकली तिचा नवरा साऊथ इंडियन आहे रेश्मा आणि पवनच्या लग्नाला टेलिव्हिजन विश्वातील बऱ्याच कलाकारांनी उपस्थिती लावली होती रेश्माचं सासर साऊथ इंडियन असलं तरी बायकोबरोबर सगळे मराठी सण पवन मोठ्या आनंदाने साजरे करताना दिसतो अशातच आज रेश्मा शिंदेच्या नवऱ्याचा म्हणजेच पवनचा वाढदिवस आहे आणि पवनच्या वाढदिवसानिमित्ताने रेश्माने त्याच्यासाठी एक खास पोस्ट शेअर करत त्याच्यावर असलेल्या प्रेमाचा खुलासा केला आहे रेश्माने पवन सोबतचा हा फोटो शेअर करत लिहिला आहे मी प्रत्येक दिवशी नव्याने तुझ्या प्रेमात तु पडते वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माय सोलमेट पवन या पोस्टच्या पुढे अभिनेत्रीने लव नवरा माय माय फॉरएवर असे हॅशटॅग ही दिले आहेत तर रेश्माच्या या पोस्टवर जवळची मैत्रीण व अभिनेत्री अभिज्ञा मजेशीर कमेंट केली आहे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पवन आमच्या रेश्माचं प्रेमाने स्वीकार केल्याबद्दल थँक्यू आणि देव तुझं सदैव रक्षण करो कारण तुझ्याकडे आता पर्याय नाहीये अशी कमेंट करत अभिज्ञाने पुढे हसायचे इमोजीही दिले आहेत तर तुम्हाला अभिनेत्री शिंदे आवडते का कमेंट करून नक्कीच सांगा धन्यवाद